इच्छाधारी नागीणचा बदला भाग दोन. जमीनदाराच्या गायब होण्याच्या घटनेनंतर गावकऱ्यांनी नागेश्वर मंदिरात महापूजा केली. पण अजूनही गावात विचित्र घटना घडू लागल्या. रात्रीच्या वेळेस जंगलातून फुसफुसण्याचे आवाज यायचे, काही जणांना मोठ्या सापाच्या सावल्या दिसायच्या आणि काही जणांना वाटायचं की कुणीतरी त्यांना पाठलाग करतंय. गावाचा प्रमुख पाटील हा अशा गोष्टींवर फारसा विश्वास ठेवणारा नव्हता. त्याने ठरवलं की तो स्वतः नागेश्वर मंदिरात जाऊन सत्य जाणून घेईल. पाटलाचा धाडसी प्रवास. एका पौर्णिमेच्या रात्री पाटील काही तरुण गावकऱ्यांसोबत मशाली घेऊन मंदिराकडे निघाला. जसं ते जंगलात शिरले तसं वातावरण आणखीनच गूढ होत गेलं. झाडांच्या फांद्या वाऱ्यात हलत होत्या, पण त्यांचा आवाज जणू काही कोणीतरी कुजबुजत असल्यासारखा वाटत होता. जसं ते मंदिराच्या जवळ पोहोचले, तसंच एक मोठं सर्पचिन्ह त्यांनी मंदिराच्या दारावर कोरलेलं पाहिलं. आणि तिथंच एका कोपऱ्यात एक स्त्री उभी होती. तीच ती इच्छाधारी नागीण. ती आता पूर्ण माणसाच्या रूपात होती, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळंच तेज होतं. तिने गावकऱ्यांकडे पाहिलं आणि हळूच पाटलाला हाकारलं. तू कोण आहेस? पाटलाने धाडसाने विचारलं. मी नागकन्या वासुकी. माझा वंश अनेक वर्ष या मंदिरात आहे. पण लालची माणसांनी आमच्या निवासस्थानाला विटंबना केली. मी माझ्या नागलोकात परत जाण्याआधी या मंदिराचं शुद्धीकरण करायला हवं. गुप्त खजिन्याचं रहस्य. तिच्या बोलण्यातला गूढ अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच नागिणीने मंदिराच्या आतल्या बाजूला एका प्राचीन दगडी दरवाजाजवळ नेलं. इथं काहीतरी गुप्त आहे. तिने भिंतीवर हात ठेवताच त्या भिंतीला मोठा भेग पडली आणि आत एक अंधारी गुहा उघडली. आत चमचमणारे सोने, नाणे, रत्न आणि जुनी हस्तलिखितं होती. पाटील आणि गावकरी अवाक झाले. हा खजिना आहे तर? होय, नागिन म्हणाली. हा खजिना फक्त गावाच्या कल्याणासाठी वापरण्यात यावा. जर कोणी त्यावर हक्क सांगायचा प्रयत्न केला, तर तो माझ्या शापाचा बळी ठरेल. गावकऱ्यांनी त्या खजिन्याचा उपयोग गावाच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि गरिबांसाठी केला. शेवट किंवा नवीन सुरुवात. त्या घटनेनंतर इच्छाधारी नागिण पुन्हा कधीही दिसली नाही. पण लोक अजूनही सांगतात की प्रत्येक श्रावण महिन्यात नागेश्वर मंदिराजवळ एखादी सुंदर स्त्री येते, देवासमोर डोकं टेकवते आणि नंतर धुक्यासारखी गायब होते.